स्वामी म्हणतात, निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्यांच्या सुख आणि दुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. खरंच मौनी अमावस्यामुळे स्वर्गातले अक्षय सुख प्राप्त होते का? मौनी अमावस्या या दिवसापासून आपल्या पृथ्वीची निर्मिती झाली असे सांगितले जाते. हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की मौनी अमावस्यानिमित्त आपण जर काही सेवा केल्या तर आपल्याला स्वर्गाचं सुख मिळतं. पितरांचा त्रास असतो तो दूर होतो. तर या मौनी अमावस्येला मौनी अमावस्या का म्हटले जाते तर ते पाहूया. प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, परंतु ह्या अमावस्याला एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हा योग आला आहे. तर हा योग म्हणजे महाकुंभ मेळा. तर महाकुंभ मेळा ह्या अमावस्येला आलेला आहे, म्हणून या अमावस्याला असं अक्षयपद हे प्राप्त झालेलं आहे. माघ महिन्यात येणारी अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या. तर या दिवशी आपण मौन व्रत हे धारण करायचं असतं. जर आपल्याला मौन व्रत धारण केलं तर आध्यात्मिक ज्ञान हे प्राप्त होतं. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला प्रयागराज या ठिकाणी गंगा, यमुना, सरस्वती या संगमावर स्नान केलं तर आपल्याला खूप मोठं पुण्य हे प्राप्त होतं. या दिवशी अमृत स्नान योग आहे. क-, करोडो लोक त्या ठिकाणी येऊन हे स्नान करतात. तुम्हाला पण जाणं शक्य झालं नाही तर घरीच आपल्याला मौन व्रत हे धारण करायचं असतं, स्नान करायचं असतं, त्याने पण आपल्याला पुण्य प्राप्त होतं. या दिवशी ब्रह्मदेवाने स्वयंभू मनूला उत्पन्न केलं आणि या सृष्टीची, अ, निर्माण केली, म्हणून हा दिवस मै-, मौनी अमावस्या म्हणून पाळला जातो. अखंड सृष्टीचं निर्माण करणारे ब्रह्मदेव यांनी पण या दिवशी मौन बाळगलं होतं. पद्मपुराणात असं सांगितलं आहे की कृष्ण पक्षातील अमावस्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर आपण उठावं, तीळ आणि जल घेऊन तर्पण करावं, त्यांना पण स्वर्गाचं सुख मिळतं. जेवढे आपण पुण्य करतो ना तेवढेच दिवस आपण स्वर्गात राहतो आणि आपलं जर एकदा का पुण्य संपलं की आपल्याला स्वर्गाच्या बाहेर काढलं जातं. पण या दिवशी आपण मौनी अमावस्या दिवशी पितरांचं तर्पण केलं तर पित्र हे तृप्त होतात आणि त्यांना अक्षय सुख हे प्राप्त होतं. इतकं महत्त्व या मौनी अमावस्येला आहे. पितरांच्या तृप्तीसाठी काय करावं? ज्यांची पितर सुखी त्यांचं कुटुंब सुखी, परंतु ज्यांची पितर सुखी नसतील तर आपल्याला देवही काही करू शकत नाही. म्हणजे तुमचं जर पितर सुखी नसेल तर आपण कितीही देवदेव केला तरी त्याचा काही उपयोग नाही. आपल्याला अगोदर पितर हे सुखी ठेवायचे असते. पितरांना सुखी करण्यासाठी काय करायचं आता?
तर मौनी अमावस्या दिवशी आपल्याला सकाळी हे लवकर उठायचे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपल्याला स्नान करायचे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल टाकूनही इथं स्नान करू शकता. स्नान झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला आसनावर बसायचे आणि आपल्या हातात तांब्या एक भरून घ्यायचा आहे, त्यात गंगाजल टाकायचं आहे, तीळ, फुलं, तुळशीपत्र टाकायचं आहे आणि आपल्याला आसनावर बसून गीतेचा सातवा अध्याय वाचायचा आहे. गीतेचा सातवा अध्याय तुम्हाला आपल्या नित्यसेवे पुस्तकात हा मिळून जाईल. नंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा अपूर्ण असते, म्हणून आपल्याला ही संकल्पयुक्त सेवा करायची आहे. पूर्वजांसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्या घरातील ज्या व्यक्ती देवाघरी गेल्यात ना त्यांचं स्मरण करायचं आहे. या दिवशी आपल्याला त्यांचं स्मरण करायचे. आपलं आपल्यावर त्यांचे खूप असे उपकार आहेत. आपल्यावर त्यांचे उपकार काय आहेत बरं कर तर त्यांनी आपल्याला जी आपल्या मागं त्यांची जमीन, घर दिलंय ना, तर त्यांची ती प्रॉपर्टी म्हणून त्यांचा आपल्यावर उपकार आहेत. म्हणून त्यांच्या उपकार फेडण्यासाठी आपल्याला हे तर्पण करायचं आहे. तर काय करायचं, आता हे तर्पण केलं ना आपण अर्प आपण तर नंतर हे जल आहे ना तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे किंवा पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही दुसऱ्या झाडाखाली हे जल अर्पण करू शकता. मौनी अमावस्याला दान अवश्य करा. या दिवशी तिळाचे दान अवश्य करा. तीळ आणि गुळाचे दान केलं तर सात जन्माचं पापातून आपली मुक्ती होते. गोरगरिबांना दान करा. शक्यतो ज्या लोकांना खरंच गरज आहे ना त्याच लोकांना आपल्याला दान करायचे. गरजवंतालाच तुम्ही दान द्या. ब्राह्मणाला शिदा द्या. हे जर दिलं तर आपल्या घरी लक्ष्मी टिकून राहते असं म्हणतात. पितराचे पिंडदान अमावस्या दिवशी केलं तर पितरांना मुक्ती मिळते असं म्हणतात. मौनी अमावस्या दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. का तर हा दिवशी सूर्य हा मकर राशीत असतो, त्यामुळे ही अमावस्या खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर पितरांचा त्रास असेल तर या दिवशी आपल्याला पितरांना तर्पण केले तर त्या त्रासातून मुक्ती हो मिळते. तुमच्या घरात जर पितृदोष असेल, घरात जर भांडणे होत असतील, कुणाचं पटत नसेल तर आपल्याला म्हणायचं पितृदेव पितृदोष आहे आणि तुम्ही देवांची जरी सेवा केली तरी काही उपयोग नाही, कारण आपल्याला अगोदर पितरांची सेवाही करायची असते. तसेच या दिवशी आपल्याला सूर्यदेवाला जलही अर्पण करायचे असते. तुमच्या ज्या काही समस्या असतात त्या दूर होण्याचा मार्ग हा रिकामा होतो. म्हणून मौनी अमावस्येला ह्या आपल्याला काही सेवा करायच्या असतात, त्या सेवा तुम्ही अमावस्येला नक्कीच करा. दुसऱ्या आपल्या केंद्रात सांगितलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपल्याला घर हे स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं असतं. नंतर फरशी आपल्याला मीठ, गोमूत्र, हळद टाकून आपलं घर पण छान असं पुसून घ्यायचं असतं. उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन काढायचं असतं. संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा असतो. तर ह्या काय ज्या गोष्टी असतात ज्या छोट्या छोट्या, त्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आणि या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जाऊन पण आपल्याला भगवान शंकराचे दर्शन हे घ्यायचे असते. तर तुम्ही शक्य होईल तर शिवमंदिरात या दिवशी नक्कीच आपल्याला शिवावर गंगाजलानं अभिषेक करायचा असतो. तुमच्या ज्या काही समस्या असतात त्या अमावस्याच्या दिवशी जर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तर निम्म्या समस्या ह्या अभिषेक केल्यानंतरच सॉल्व्ह होतात असं सांगितलं जातं. त्यामुळं तुम्हाला जर खरंच टाईम असेल तर तुम्ही शिवलिंगावर नक्कीच अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.